वस्तादांचे डाव असं काही पडत आहेत की त्यांच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, त्यांच्या पुतण्यांच्या डोक्याचा केमिकल लोचाच होऊन जातो. स्वतःहून पाठिंबा देणारे वस्ताद खरे की त्यांना पेशवे म्हणून उपाधी देणारे वस्ताद खरे? झाला ना तुमचा केमिकल लोचा. वस्ताद ते वस्ताद. शेवटी त्यांनी परत बोलणी सुरू केली की नाही नाही, महापालिका निवडणुकीमध्ये आपल्याला अजित पवारांसोबत जावं लागेल. वस्तादाचा डाव प्रशांत जगतापांना कळालाच नाही. काय तर म्हणे, फुले शाहू आंबेडकरांचा वारसा जपण्यासाठी मी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत जाणार नाही असं सांगत प्रशांत जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचा पुणे शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिला. असं काय प्रशांत जगतापांना समजलं नाही की जे वस्तादांना माहिती आहे? वस्तादांचे अनेक आडाखे, अनेक डावपेच हे भल्या भल्यांना कळत नाहीत आणि त्यांच्याच पक्षाच्या शहराध्यक्ष असलेल्या प्रशांत जगतापांना देखील कळाले नाहीत. ज्या पुतण्या अजित पवारांनी वस्तादांचा पक्ष फोडला, वस्तादांचे आमदार पळवले, वस्तादां वस्तादांची सत्ता अनेक ठिकाणी उद्ध्वस्त करून टाकली, मात्र त्याच पुतण्यासोबत वस्ताद जायला तयार झालेले आहेत आणि एवढं साधंसं गणितही प्रशांत जगतापांना कळत नाही. ज्यांच्या विरोधात टीका केली, ज्यांच्या विरोधात भांडले, लोकसभेला भांडले, विधानसभेला भांडले आणि महापालिका निवडणुकीमध्ये त्याच घड्याळासोबत युती कशी करायची हा प्रश्न प्रशांत जगतापांना पडला, पण वस्तादांना पडला नाही. जो पक्ष आपण स्थापन केला, तो वाढवला, मोठा केला, मात्र त्याच पक्षाचं घड्याळ चिन्ह आपल्या पुतण्यानं पळवलं, त्याच्या विरोधात न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, त्याच्या विरोधामध्ये रस्त्यावरती कार्यकर्त्यांनी भांडणं दाखल केली, मात्र त्याच घड्याळासोबत अगदी जोमानं जायचं हे देखील प्रशांत जगतापांना कळालं नाही. यात वस्तादांचा मोठा डाव असू शकतो एवढं मात्र निश्चित, कारण वस्तादांची कोणतीही खेळी, वस्तादांचा कोणताही राजकीय निर्णय हा एक डावच असतो. त्या डावाचं वर्णन असं केलं जातं की सुजल्यावर कर कळतंय वस्तादांनी कुठं मारलं ते. दोन हजार चौदा पासून वस्तादांचे डाव असं काही पडत आहेत की त्यांच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, त्यांच्या पुतण्यांच्या डोक्याचा केमिकल लोचाच होऊन जातो. त्यामुळं प्रशांत जगताप यांच्यासारख्या म नगरसेवक आणि महापौर झालेल्या एखाद्या कार्यकर्त्याला वस्तादांचे डाव काढायला दोन तीन पुनर्जन्म नक्कीच घ्यावे लागतील. दोन हजार चौदा साली सगळे पक्ष एकमेकांच्या विरोधात लढले. शिवसेना भाजपच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढली, काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरली आणि जेव्हा निकाल लागला त्याचवेळी वस्तादांनी भाजपला जागा कमी पडत आहेत बहुमतासाठी हे ओळखून राष्ट्रवादीचा बिनशर्त पाठिंबा हा देवेंद्र फडणवीस यांना दिला.
वस्तादांच्या या डावाचं गणित तेव्हा जयंत पाटील, अजित पवार, सुनील तटकरे यांना देखील कळालं नाही. मात्र हेच वस्ताद फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर बोलू लागले की याच्या आधी छत्रपती हे पेशव्यांना नेमायचे आणि आता पेशवे छत्रपतींना नेमत आहेत. त्याला कारण होतं तसंच छत्रपती संभाजीराजे यांना खासदार म्हणून भाजपनं राज्यसभेवर घेतलेलं होतं. अर्थात त्याचा वाटा, त्याच्यामध्ये मोठा वाटा होता तो देवेंद्र फडणवीस यांचा. एवढी एका नियुक्तीवरनं वस्तादांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती अशी काय चपराक मारली की हे वाक्य अजूनही अनेकांच्या स्मरणामध्ये आहे. मग देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला दोन हजार चौदामध्ये स्वतःहून पाठिंबा देणारे वस्ताद खरे की त्यांना पेशवे म्हणून उपाधी देणारे वस्ताद खरे? झाला ना तुमचा केमिकल लोचा. एवढंच नाही तर दोन हजार सतरामध्ये वस्तादांनी भाजपसोबत सत्ता स्थापन करण्याचा देखील निर्णय घेतला होता. बरे, कोण सांगतंय? प्रफुल्ल पटेल, अजित पवार, सुनील तटकरे ही मंडळी सांगतायत. पण वस्तादांनी एक अट ठेवलेली होती की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढा. तेव्हा फडणवीसांनी, नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी काही त्यांची अट मान्य केली नाही, ती युती काही घडली नाही. पण चर्चेची द्वारं वस्तादांनी नेहमीच खुली ठेवली आणि आपण कोणत्या दिशेला जाणार याचा थांगपत्ता भल्या भल्यांना लागू दिला नाही. दोन हजार एकोणीसमध्ये असंच घडलं. वस्तादांनी शिवसेनेशी बोलणी सुरू केली, त्याचवेळी गुप्त बैठका भाजपसोबत देखील सुरू होत्या आणि अनेकांचा अनेकांच्या डोक्यांची शकलं होतील असे निर्णय दोन हजार एकोणीसमध्ये घेण्यात आले. एकाच वेळी शिवसेना काँग्रेसशी बोलली, दुसरीकडे नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या गुप्त बैठका. वस्ताद म्हणाले की आपण भाजपसोबत जाऊ. निर्णय घडला, पण अजित पवारांना अचानक यू टर्न घ्यावा लागला आणि अजित पवारांना हा यू टर्न आवडला नाही. मग अजित पवार पहाटे पहाटे फडणवीसांसोबत शपथ घेऊन आले. त्यांच्याकडं राजीनाम्याच्या पाठिंब्याचं पत्र तयार होतंच. त्यांचं म्हणणं असं होतं की वस्तादांनीच मला सांगितलेलं आहे म्हणून मी भाजपसोबत देवेंद्र फडणवीसांसोबत शपथ घेतलेली आहे. पण वस्तादांनी घेतलेला यू टर्नवरती आपला मार्ग कायम ठेवला आणि शिवसेनेशी युती करून आपला पक्ष पुन्हा सत्तेमध्ये आणला. एवढंच नाही तर काँग्रेसला देखील शिवसेनेशी युती करावी लागली. मात्र दोन हजार बावीसमध्ये फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली, एकनाथ शिंदे यांना सोबत घेतलं, सुरत गुवाहाटी इकडं फिरून आणलं. मात्र त्याच वेळेस वस्तादांनी आपल्या पक्षातल्या काही ज्येष्ठ नेत्यांना फडणवीसांशी बोलणं करायला देखील पाठवलं होतं म्हणे. म्हणजे एकाच वेळेस उद्धव ठाकरे यांना आपला पाठिंबा आहे, त्यांच्यासोबत आपण कायम राहणार आहोत, मात्र त्याच वेळेस भाजपसोबत चर्चा देखील सुरू होत्या. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसच महाविकास आघाडी तेव्हा भाजपसोबत सत्ता राबवायला, सत्ता स्थापन करायला तयार होती. वस्तादांचा नक्की डाव कोणता होता याचं कोडं अजूनही अजित पवारांना उलगडलं नाही. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी पक्षामध्ये बसली. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री झाले. एका मुख्यमंत्र्याला मी उपमुख्यमंत्री केलं याचा आनंद वस्तादांना फारच झाला की त्यांना सरकारमध्ये परत यावं लागलं, पण ते उपमुख्यमंत्री म्हणून. पण हे उपमुख्यमंत्री देखील चालाक होते. त्यांनी शिवसेना फोडली आणि नंतर वस्तादांवरती देखील एक प्रतिडाव टाकला. मात्र त्या प्रतिडावाच्या आधी वस्तादांनी एक चतुर खेळ खेळलेला होता आणि तो तो खेळ होता आपल्याच पक्षाचा, आपणच स्थापन केलेल्या पक्षाचा स्वतःहून राजीनामा देण्याची घोषणा केली. ती घोषणा केल्यानंतर त्यांच्या पक्षामध्ये स्वाभाविकच मोठी खळबळ उडाली. सगळ्यांनी आपल्या गळ्यातले हुंदके बाहेर काढले, अनेकांनी डोळे पुसले, नाक पुसले. अजित पवार मात्र ठाम होते, कारण अजित पवारांना असं सांगितण्यात आलेलं होतं की मी आता काही अध्यक्ष होणार राहणार नाहीये, पक्षाची सूत्र आता नवीन पिढीनं घ्यावीत. आणि अजित पवार मग डोळे पुसणाऱ्यांना सांगत राहिले, अरे कधी ना कधी निवृत्त व्हायचं असतं. पण वस्ताद कसलेले पैलवान होते, त्यांनी एक समिती स्थापन केली. जे काही रडणारे आहेत, जे काही दुखावलेले आहेत त्यांना सांगितलं की तुम्ही ठरवा मी राजीनामा मागे घ्यायचा का नाही. अर्थातच त्यांच्या सल्लागारांनी सांगितलं की वस्ताद तुम्ही राजीनामा मागे घ्या, तुमच्याशिवाय पक्ष चालणार नाही. आता त्यांच्या तालमीमध्ये तयार झालेल्या उपवस्ताद अजित पवारांना हा निर्णय काही आवडला नाही. वस्ताद आधी म्हणतायत अजित तुमच्याकडे सूत्र घ्या, सुप्रिया सुळे आणि तुम्ही पक्ष सांभाळा, आणि परत तेच राजीनामा द्यायची घोषणा करतात, तेच राजीनामा मागे घेतात. या सगळ्या डावांना प्रतिडावांना कंटाळून उपवस्ताद अजित पवार हे भाजपसोबत दिवसा ढवळ्या गेले आणि वस्तादांना मोठी चपराक बसली. पण त्यावेळी देखील असं वाटत होतं पक्ष फुटलाय, नक्की घर फुटलंय की नक्की काय झालेलं आहे. पण उत्तर असं वस्तादांकडे देण्यात आलेलं की पक्ष फुटलेला आहे, घर म्हणून आम्ही एकत्रच आहोत. अनेकांना हे हे देखील कळलं नाही की नक्की काय म्हणायचं आहे. एकमेकांच्या विरोधात भांडतात तर खरं, पण घर म्हणून एकत्र दाखवतायत खरं, सुनेविरोधात सुप्रिया सुळे उभे राहतायत तरी घर फुटलं नाही म्हणतायत, पक्ष फक्त फुटलाय असं सांगतायत. आणि एवढं झाल्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये वस्तादांच्या पक्षाला चांगलं यश मिळालं, तरीही उपवस्ताद अजित पवार भाजपसोबत कायम राहिले. पण विधानसभा निवडणुकीमध्ये वारं पुन्हा फिरलं. वस्तादांच्या पक्षाला अपेक्षा इतके यश मिळालं नाही, अगदी हाताच्या बोटावर एवढेच आमदार निवडून आले. पण वस्तादांना आणि त्यांच्या चेल्यांना असं वाटलं की अजित पवार यांच्यासोबत आपल्याला आज ना उद्या जावं लागेल. पण वस्ताद त्याविषयी धडधडीतपणे काहीच बोलत नाहीत.
वस्ताद असं म्हणतात की सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे दोघे निर्णय घेतील. वस्ताद असं म्हणतात की जेव्हा कधी विलिनीकरणाचा प्रश्न येईल त्या तेव्हा त्याबाबत अजित पवार आणि सुप्रिया सुळे हे निर्णय घेतील. दुसरीकडे असंही पिल्लू सोडून देतात की जोपर्यंत अजित पवार भाजपची साथ सोडत नाहीत तोपर्यंत विलिनीकरणाचा प्रश्नच नाहीच. आता एवढं सगळं असताना Prashant Jagtap यांच्यासारख्या कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की जे वस्ताद रिपीट Prashant Jagtap यांच्यासारख्या कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की जे वस्ताद छगन भुजबळ यांना जेव्हा टिळक पगडी घातली त्याच्यावरनं देखील भडकलेले होते, मग तेच वस्ताद अजित पवारांसोबत कधीच जाणार नाहीत, कारण अजित पवार हे तर भाजपच्या मांडीवर बसलेले आहेत. पण वस्ताद ते वस्ताद शेवटी त्यांनी परत बोलणी सुरू केली की नाही नाही, महापालिका निवडणुकीमध्ये आपल्याला अजित पवारांसोबत जावं लागेल. म्हणजे जे अजित पवार महायुतीसोबत भाजपसोबत सत्तेवरती आहेत त्यांच्याच पक्षासोबत जायचं आणि निवडणुका भाजपच्या विरोधात लढायच्या. याचं गणित Prashant Jagtap यांच्यासारख्या सरळ सोप्या कार्यकर्त्याच्या लक्षात आलं नाही, ते अनेकांच्या देखील लक्षात आलं नाही. त्यामुळं नक्की निर्णय घ्यायचा काय? दुसरीकडे सुप्रिया सुळे सांगतायत की पक्ष तर साहेबांनी स्थापन केलेला आहे, पक्षामध्ये नाराज असण्याचं कोणाला काही कारण नाहीये, हे काही घर नाहीये तुम्ही नाराज असायला. इतका प्रोफेशनल सल्ला आल्यानंतर Prashant जगतापांनी मग आपल्या वस्तादांचा पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं वस्तादांचा नक्की डाव काय हे अजूनही Prashant जगतापांना कळालेलं नाहीये. विलिनीकरण होतंय का तर तेही होत नाही, पण निवडणुका एकत्र लढवायच्यात का त्याचा तर निर्णय झालेला आहे. मग तुतारीवर लढवायचे का घड्याळावर हे काही समजत नाही, पण यालाच तर वस्ताद असं म्हणतात. तर मंडळी, वस्तादांचा खरा डाव तुमच्या तरी लक्षात आलेला आहे का? तर तो डाव असा असू शकतो, मला कळालेला नाहीये, पण तो डाव असा असू शकतो की आज ना उद्या सुप्रिया सुळे यांचं राजकारण आपल्याला सेट करायचं आहे, त्यासाठी सत्तेसोबत जावं लागणार आहे. पण फक्त तोंडामध्ये मुखामध्ये फुले शाहू आंबेडकर यांची नावं घ्यायची, पेशवे म्हणून टीका करायची आणि वेळप्रसंगी भाजपला मदत देखील करायची, आणि त्यांच्यासाठी हा डाव महत्त्वाचा आहे, एवढा माझा समज झाला आहे. तुम्हाला याच्यापेक्षा काही वेगळं वाटलं तर ते आवर्जून सांगा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार विधान आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.